पुणे अर्बन सेलच्या वतीनं डेक्कन येथील गुडलक चौकात कलाकार कट्ट्यालगत शहरामधील वाढत्या वाहतूक कोंडीच्या निषेधार्थ आंदोलन आयोजित करण्यात आलं होतं. याप्रसंगी वाहन चालक यांची जनजागृती आणि या समस्येचे निराकरण न करणाऱ्या सत्ताधाऱ्यांचा आणि प्रशासनाचा निषेध करण्यात आलाय. आज मितीस पुणे शहर हे देशामधील सर्वात वेगानं वाढणाऱ्या शहरांपैकी एक आहे. वाढती लोकसंख्या आणि खाजगी वाहनांची वाढती संख्या यामुळे शहरामधील नागरिकांना वाहतूक कोंडीचा प्रचंड त्रास सहन करावा लागतोय. प्रशासनानं याकडे गांभीर्यानं लक्ष देण्याची गरज आहे. प्रशासनाचे डोळे उघडण्यासाठी हे डोळ्यात अंजन घालणारं आंदोलन करण्यात आलंय. यावेळी सिग्नलला थांबून खास पुणेरी पाट्या हातात घेऊन जनजागृती करण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. या अनुषंगानं सदर आंदोलन छेडण्यात आलं असता महाराष्ट्र अर्बन सेलचे सरचिटणीस नितीन जाधव, पुणे अर्बन सेलचे शहराध्यक्ष स्वप्नील दुधाने, पुणे अर्बन सेलचे सदस्य राहुल पोटे, नीता गलांडे, मदन वाणी, वसंतकुमार भाटिया, युसुफ शेख, प्रमोद शिंदे, सचिन यादव, महेश कणेरकर, अमित भगत, गणेश ठोंबरे, सूरज शिंदे, पृथ्वीराज बेलदरे, प्रियंका तांबे, मीनल घनवटे, मच्छिंद्र उत्तेकर, अद्वैत कोंढरे, अमित गोडांबे तसेच पुष्कर भिलारे, ऋषिकेश मारणे तसेच अर्बन सेलचे सर्व पदाधिकारी आणि सहकारी या ठिकाणी उपस्थित होते.
पुणे शहर अर्बन सेलतर्फे आज आम्ही या ठिकाणी संपूर्ण सत्ताधाऱ्यांचा, प्रशासकांचा आणि लोकप्रतिनिधींचा निषेध व्यक्त करण्याकरता आम्ही एकत्र आलो आहे. गेल्या 3-4 वर्षामध्ये पुणे शहराची जर परिस्थिती आपण जर पाहिली तर प्रचंड वाहतूक कोंडीचं प्रमाण पुणे शहरामध्ये चारही दिशेला ज्या पद्धतीने वाढत आहे ते आपण पाहत आहोत आणि या वाहतूक कोंडीमुळे अनेक घटकांवर परिणाम व्हायला लागला आहे. आज आम्ही अधिकृत RTOकडनं ज्यावेळेस माहिती घेतली तर जवळपास 44 लाख ही रजिस्टर पुण्यात वाहने आहेत. प्रत्येक महिन्याला पुण्यामध्ये 2 लाख वाहनं रजिस्टर आणि नव्याने रस्त्यावर खाजगी वाहनं येतात आणि जर आपण पाहिलं तर जवळपास 30% वाहनं म्हणजे 10 ते 8 लाखापर्यंतची वाहनं ही पुणे शहरामध्ये बाहेरगावावरनं ये जा करतात येत. त्यामुळे इतका प्रचंड मोठा ताण असताना सुद्धा आज कुठल्याही सत्ताधारी राज्यातील लोकांचं, लोकप्रतिनिधींचं, त्याप्रमाणे प्रशासकांचं आणि वाहतूक पोलिसांचं ट्रॅफिकवर कंट्रोल राहिलेलं नाही. सर्व गोष्टी आता हाताच्या बाहेर जायला लागल्यात. आज आपण बघतो की संध्याकाळच्या वेळेस आणि सकाळच्या वेळेस मोठ्या प्रमाणात एक एक दीड दीड तास त्या ठिकाणी वाहतूक कोंडी होती.
आज नॅशनल हायवेसुद्धा पाहिला आपला पुणे शहराच्या हद्दीतला, म्हणजे कात्रजपासून ते रावेतपर्यंत, तर नॅशनल हायवेला सुद्धा मोठ्या प्रमाणात ट्रॅफिकची समस्या झाली आणि कुठेतरी या झोपलेल्या सरकारला, या झोपलेल्या सिस्टीमला जागं करण्याचं गरजेचं आहे. आणि त्या अनुषंगाने आम्ही आज सर्व अर्बन सेलचे सहकारी, आमचे सर्व पदाधिकारी एकत्र येऊन आज या गुडलक चौक डेक्कन ठिकाणी एक निषेध त्या ठिकाणी व्यक्त करत आहोत. आज राजकारणामध्ये आपण पाहिलं तर लोकांच्या मूलभूत समस्यांकडे कुणीही लक्ष द्यायला तयार नाही. आज फक्त एक वेगळ्या पद्धतीचं राजकारण महाराष्ट्रामध्ये आपण पाहतो, एक अस्थिर राजकारण आपण पाहतो. एकमेकांवर घाणेरड्या भाषेत टीका करणं, एकमेकांवर वेगळ्या भाषेत बोलणं, या पलीकडे आजचे सत्ताधारी राजकारणी बघत नाहीयेत. आज वाहतूक म्हणजे आज मी हे ऑफिशियली बोलतो की काही वरिष्ठ अधिकाऱ्यांनी ज्यावेळेस आम्ही त्यांच्याशी या वाहतूक कोंडीबाबत चर्चा केली तर त्यांनी स्वतःचं नाव न उघड करता आम्हाला असंही सुद्धा एक स्टेटमेंट दिलंय की या पुणे शहरामध्ये लॉ अँड ऑर्डरपेक्षा भविष्यात वाहतूक कोंडीचा प्रश्न त्या ठिकाणी निर्माण होणार आहे. त्यामुळे नागरिकांची जेवढी जबाबदारी आहे त्याच्यापेक्षा 10 पट प्रशासक, प्रशासन आणि सत्ताधाऱ्यांची सुद्धा जबाबदारी आहे की शहराचं वाहतूक कसं त्या ठिकाणी नियोजनबद्ध चालेल. प्राथमिक आम्ही कुठे ना कुठेतरी या प्रशासकांपर्यंत अर्बन सेलचा आणि या वाहतूक कोंडीचा प्रश्न अर्बन सेलमार्फत पोहोचावा त्या अनुषंगाने आम्ही हे आंदोलन घेतलं. येणाऱ्या काळामध्ये आम्ही पुणे वाहतूक पोलीस असतील, या राज्याचे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, या पुणे शहराचे पालकमंत्री असतील, तसेच पुणे शहराचे महानगरपालिकेचे आयुक्त, पुणे शहराचे पोलीस आयुक्त यांना प्रत्यक्ष भेटून त्या ठिकाणी निवेदन सादर करणार आहे. आणि वाहतूक नियोजनासंदर्भात, ट्रॅफिक कंट्रोल नियोजनासंदर्भात कुठेही अर्बन सेलची मदत लागली, आम्ही त्यांच्या खांद्याला खांदा लावून काम करू. त्या अनुषंगाने पुढे आम्ही त्या ठिकाणी काम करणार आहोत.
सेलच्या वतीने आज पुणे शहरामध्ये हा एक अनोखा उपक्रम आपण या ठिकाणी आज केला आहे. परंतु भयंकर परिस्थितीला तुमच्या मीडियाच्या द्वारेच आपण बघितलं की पुणे शहराची जी काही ट्रॅफिकची समस्या आहे ते आपण वारंवार बघतो आहे की ज्या ठिकाणी पोलीस सिग्नलला थांबत नाही, सिग्नलच्या बाजूला जाऊन थांबतात आणि त्या ठिकाणी त्या कारवाया ज्या पद्धतीने करायला पाहिजे किंवा ज्या पद्धतीने नियोजन केलं पाहिजे ते त्यांच्याकडून होत नाही आहे. आज आपण पुणे शहरामधले रोड बघतो की ज्या पद्धतीने रोड केले पाहिजे ते रोड नाही आहेत. भविष्यामध्ये पुणे शहर अर्बन सेलच्या वतीने ज्या ज्या ठिकाणी पोलिसांना किंवा आयुक्तांना, महानगरपालिकेला जी काय मदत लागेल किंवा पुणे शहर नागरिकांना जी मदत लागेल ती आमच्या अर्बन सेलच्या माध्यमातून करण्यासाठी आम्ही सर्वजण कटिबद्ध आहोत. म्हणून अर्बन सेलच्या वतीने आज स्वप्नीलजी दुधाने जे आमच्या अर्बन सेलचे अध्यक्ष त्यांच्या माध्यमातून आज हा उपक्रम या ठिकाणी सादर झाला आणि अशाच पायंडा आम्ही पुणे शहरामध्ये प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या चौकांमध्ये वेगवेगळे नियोजन त्या ठिकाणी करणार आहोत.
जे आता महानगरपालिकेवर 2.5 ते 2.75 वर्ष प्रशासक म्हणून आयुक्त कारभार करतात आहेत. आज महानगरपालिका महाराष्ट्रातल्या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका रखडलेल्या आहेत. कुठे ना कुठेतरी या महानगरपालिकेवर राज्य सरकारचा एक दबाव पाहिजे होता.
निवडणुका नसताना, तर तो दबाव पाहायला मिळत नाही. प्रशासक म्हणून संपूर्ण पुणे महानगरपालिका आत्ता टोटल फेल्युअर आहे.
अमोल उदमले सह हर्षल कोठावदे, सी 24 तास, पुणे.